ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. कटोरी ब्लाऊज आहे, बाही कटिंग आहे, योगपट्टी. तर हा पूर्ण असा डिझाईनचा ब्लाऊज होता. तर डिझाईनच्या ब्लाऊजला कसं छापेल डिझाईन असते त्याप्रमाणे आपल्याला कटिंग करता येत नाही, त्यामुळं मी जसं डिझाईन त्यात बसवता आली तसं बसवलेले कटोरीची. शिवताना मी दाखवेन. हे बघा, कारण ते छापेला आकार असतो डिझाईनचा, त्यावरती आपलं कटिंग बसत नाही कटोरीचं. हे बघा, अशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. ही बॅक साईड बाजू आहे. बॅक साईडची बाजू आपण शिवून घ्यायची आधी का. पिसाची बाजू मी सरळ बा साईडनं ठेवलेले, त्याच्यावरती अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला काय गळ्याला पायपिंग वगैरे नाही करायचं, डायरेक्ट पलटी करायचं आहे गळा. असं बरोबर ठेवून घ्यायचे आपल्याला. त्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची गळ्याला आणि खालच्या साईडला शिलाई मारून घ्यायची आणि मग फोल्ड करून घ्यायचं आहे. ही शिलाई मारून झालेली आहे माझी गळ्याला. जर तुम्हाला डबल शिलाई मारायची असेल तर मारू शकता, वाकडे तिकडे झाले असली तर, कारण नवीन शिकणाऱ्याची शिलाई थोडी होती वाकडे तिकडे. आता मी हा गळा कटिंग करून घेते. अस्तरला घासूनच कटिंग करायचं, जास्त सोडायचं नाही, मग गळा व्यवस्थित पलटी होत नाही.
थोडं थोडं असं थोडंसं कपड्याला असं क्रॅच करायचं मध्ये मध्ये, म्हणजे व्यवस्थित सेप बसतो. थोडं थोडं करायचं, जास्त नाही करायचं. आता हे शिवलेलं आपल्याला या कोपऱ्यातून असं पलटी करून घ्यायचे. आता ही खालची घडी आहे अशी व्यवस्थित हे करून इथून पण शिलाई मारून घ्यायची आणि गळ्याला पण व्यवस्थित असा त्याचा सेप देऊन गळ्याला पण शिलाई मारून घ्यायची. दाखवते मी. सुंदर असा गळा सेप आलेला आहे बघा.
आपला गळा फोल्ड करून झालेला आहे. आता महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला गळा एकावर एक ठेवून घ्यायचा आहे, बरोबर आहे का, म्हणजे मुंड्याचं शेप आपल्याला एकसारखा आहे का कळतं. हे बघा, नाही तर काय होतं ब्लाऊज जोडायच्या वेळेस मागचा पुढचा भाग जोडल्यानंतर ना आपल्या लक्षात येतं बापरे कमी जास्त झाले आता काय करू, मग ते मिस्टेक होते ब्लाऊजमध्ये. हे असा एकसारखा गळा ठेवून घ्यायचा एकावरती एक, आणि मुंडा आपला बघायचा सेम आहे का दोन्ही साईडून. जर सेम नसेल तर थोडं कटिंग करायचं, म्हणजे ब्लाऊज आपला ओकेमध्ये होतो. हे बघा, असं कमी जास्त असेल त्याला सेप देऊन घ्यायचं आहे. अस्तरचा ब्लाऊज असला की असा प्रॉब्लेम येतात, त्यासाठी नेहमी हे लक्षात ठेवायचं आपल्याला गळा फोल्ड झाला की एकावर एक ठेवून आपण चेक करून घ्यायचं आहे. आता हे आपण टक्स पॉईंट घेणार आहे, साडेसहावरती घेतले मी आणि उभा चार इंचावरती. आता हा दुसरीकडे असा छापून घ्यायचा आहे डबल करून. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. हे बघा, या अशा पद्धतीनं हे टक्स टक्स आपल्याला अर्धा इंचाचा घ्यायचा आहे, म्हणजे गळा पण राऊंड आपला सेप छान असा खोल गळा दिसतो एकदम पसरट, त्यासाठी आपल्याला अर्धा इंच घ्यायचा आहे आपल्याला असा टक्स तिरका. शिलाई लॉक करून घ्यायची, म्हणजे शिलाई उसवत नाही. हे बघा, असा गळ्याला आपला छान असा खोलगटपणा येतो टक्समुळे.